हडपसर या रस्त्यावर आणि आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत, त्यामुळे वाहतुकीची प्रचंड कोंडी होती. आपण पाहू शकता, पाठीमागे जवळपास अर्धा किलोमीटरची लाईन लागलेली आहे सकाळच्या सत्रामध्ये. नेहमीप्रमाणे सिग्नल देखील बंद आहेत, वाहतूक पोलीस कर्मचारी उपलब्ध नाही आहेत. त्या रस्त्यावर 2 महिन्यापूर्वी डांबर टाकण्यात आलं आणि ते डांबर इतक्या निकृष्ट दर्जाचं होतं की त्याच्यामध्ये हे डांबर एक पाऊस झाला आणि ते डांबर उखडलं गेलं. आता हे डांबर जे टाकलंय ते कोणत्या क्वालिटीचं टाकलंय, कुठल्या दर्जाचं टाकलंय, याचा अहवाल स्थानिक नागरिकांनी मागवलेला आहे. अशा पद्धतीनं काम होणार असेल तर नागरिकांच्या खिशावर दरोडा का नाही पडणार, असा सवाल येथील स्थानिक नागरिक विचारत आहे. भर पावसात आपण या ठिकाणी बातमी देखील केली होती. भर पावसामध्ये हे डांबरीकरण केलं होतं आणि त्याच वेळेस शंका उपस्थित करण्यात आली होती की हे डांबर किती दिवस टिकणार आणि 3 दिवस झाले ससाणे नगरला पाऊस पडतोय, हडपसर भागात, संपूर्ण पुण्यात पाऊस पडतोय आणि या पावसामुळे हे केलेल्या कामाचा पोल खोल या ठिकाणी झालेला आहे. मग आता याला शासकीय अधिकारी जबाबदारी आहेत का?